आता आपण आहोत वसई फोर्टवरती, जो की माझ्या मागे तुम्ही पाहू शकता संपूर्ण मोठ्या एकरामध्ये म्हणजे भरपूर विस्तीर्ण असा हा किल्ला आहे. आणि इकडे असं रोड पण गेला माझ्या पाठीमागे, जो गावामध्ये जातो वसई. आणि इकडे हा पाहू शकता पूर्ण तुम्ही दोन दोन माळ्याच्या मोठ्या मोठ्या अशा भिंती आहेत, जो की पूर्ण पडीकच आहे असं. तर इकडे माझ्यासोबत प्रसाद आहे. इकडे काय ते पाहूया आपण. संपूर्ण झाडांनी हा भरला आहे आता. इकडे अशा वेली वगैरे आहेत, पडीक भिंती. तर पाहू शकता तुम्ही हा पूर्ण असा विस्तीर्ण असा पसरलेला परिसर आहे वसई फोर्टचा. आणि इथे माझ्यासोबत नेहमीप्रमाणे प्रसादच आहे, <laughs>
यंदाही दुसरा कोण नाही.
दुसरा कोण नाही येत. अशी झाडं वगैरे आहेत. तर असं काहीसा हा मला वाटतं इथं काय रे रूम्स वगैरे असतील ना असं.
महाराष्ट्र निर्माण सेना चित्रपट कर्मचारी सेना.
वाघ तरी पाकिट पडला असता.
हे काय पूर्ण जंगलच आहे संपूर्ण. हा जंगलाचाच याच्या जो आम्ही चालतोय आता पाठी, फुल एकदम भुलभुलयासारखं आहे. हा फोर्टचाच भाग आहे ना रे पूर्ण? एवढा मोठा फोर्ट आहे हा. मोठी मोठी झाडं आहेत एकदम अशी. काहीच नाही का इथे तुला? हा
केवढा मोठा
काय आलं?
भिंती बघ केवढ्या आहेत.
बुरुज आहेत ते मला वाटतंय ना.
एवढं मोठं आहे.
तर तिकडे पाहू शकता हे बुरुज आहेत त्या झाडांच्या मागे, पण दाखवू तिथे दोन बुरुज दिसतात आपल्याला. आता आपण चाललोय हे पाय वाट्याने, बघूया आता पुढे काय दिसतंय आपल्याला भेटतं.
बिल्डिंग आहे. हम्म, हम्म, हम्म. आपण तिकडं तिकडून का? हो. हा, ठीक आहे. खाली पण पडलेत भरपूर. एवढं मोठे चिकूचं झाड. तर आपण अजून आतमध्ये ही मेन इमारत इथे आपल्याला वॉशरूम बसलेलं दिसतं. मेन दरवाजा आम्हाला वाटतंय ना, इथून आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत.
मंदिर आहे.
मंदिर आहे ना. तर मित्रांनो, आपण इथून आतमध्ये जाऊन आलो. मंदिर आहे आतमध्ये, हनुमानाचं आहे, शंकराची पिंड आहे. तर आपण इथे आता वरती चाललो आहे. हा असा पायरी मार्ग आहे, इथून असा वरती गेलो म्हणजे आपण पण जाऊ. भाई साहब, अजून हे बघा, पाहू शकता आता आपण इथून चालू, इथून परत आपल्याला या पायऱ्या लागलेल्या आहेत. आपण वरच्या दिशेला जातोय. खूपच उंच आहे असं बुरुज पाहू शकता. इथे ध्वजस्तंभ आपण पाहू शकतो. आपण आता वरती आहोत, बुरुजाच्या वरती. समोर पण एक आपल्याला इमारत दिसत आहे जी का वरतून पडलेली आहे.
इकडून इकडून उतरायला पण रस्ता वाटतो. हो भेटताय भैया.
इथून पण हा उतरायला रस्ता आहे बघा, पायरी मार्ग आहे. आणि इथून हा मला वाटतं बंद झाले. हे बघ ना, पूर्ण जंगलच आहे. खाली बघत चाला.
ही बघ ही दुसरी जागा
हां काय काय आहे खाली?
झाडी आहे ते इथं नक्की चादरवालाच किल्ला असणार,
हां नाही रे,
मला तर तेच वाटतं. तिथून बंद झाले रस्ता.
हे बघ ना, हे तुटलेलं आहे ना आता, म्हणून त्यांनी बंद केले वाटतं.
हम्म अरे मग तेच ते तोडलं असेल नंतर. ही वादग्रस्त जागा वाटते.
तर हे बघा मित्रांनो, आपल्याला इथून जायला नाही दिलं. हे जे ग्रीन नेट दिसते तुम्हाला लावलेलं, तिथून हे तुटलेलं आहे पूर्ण. हे बघा, आणि आपण वर
वरती झाडं लावले,
कशावर? हा ना
वरती झाडं आली.
मित्रांनो, पाहू शकता हे बघा, वेली कशा भिंतीतून बाहेर येऊन परत त्यांनी जागा आहे बघा, पूर्ण ही बुरुजाची जागा वेलींनी घेतली आणि काही वर्षातच ढासळतील असं वाटतंय मला. बघ ना वरती बघ, वेली बघ कुठून कुठून आलं. हे बघ इथं पाहिले, हे बघ गेली आत.
तर मित्रांनो हे बघा विहिरीचा भाग आहे, पण याच्यात पाणी नाही, पूर्ण ही विहीर बुजलेली आहे. नंतर इकडून असं आल्यावरती हे बघा इथे एक कमानी आहे, इथे लपून राहण्यासाठी असेल हे. काय बांधकाम आहे हिचं बघा. तर इथून असं आपण पुढे गेल्यावरती काय आहे वरती?
खुफिया दरवाजा.
ओ हो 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 हो. आणि हा कुठे जातो बाई? फक्त इथेच ब्लॉक आहे इथे.
नाही नाही, ब्लॉक आहे भाई. भूल भुलैया भाई.
हा दरवाजा तर होता, पण या इथेच बुजलेला आहे पूर्ण. हे बघा हे दगडी आहे. तर आपण इकडून आलेलो बाहेरून, इथून असं आल्यावरती इथे ही पहिली विहीर लागते, त्यानंतर मग आपल्याला पुढे तो दरवाजा आणि इथे ही कमानी लागते, जो की बंद आहे पूर्ण. आणि हे बांधकाम पाहू शकता तुम्ही दगडी, अजूनही भिंती आहे जशाच्या तशाच आहेत, काही इमारतींच्या आहे बघा. आणि पाहू शकता तुम्ही माझ्या मागे हा रोडचा भाग आहे पूर्ण, जो की पुढे वसई गावात जातो.